सर्वप्रथम जय हिंद, वंदे मातरम. आज महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये जे सैनिक, गुरुवर्य, वीरपत्नी, वीरमाता हे सर्व आपापल्या पद्धतीने खूप सुंदर काम करतात, ह्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर त्या सर्व संघटनांना, पदाधिकाऱ्यांना, जीशिव साहेबांना, सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्त्यांना, त्याचप्रमाणे इतर लोकांना सैनिक समाज पार्टी जनसेवक तुकाराम डफळ यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या नवीन वर्षासाठी मंगलमय दोन हजार सव्वीसच्या शुभेच्छा देतो. तुम्ही म्हणसाल एवढ्या लवकर डफळ साहेब तुम्ही शुभेच्छा का देता? कारण कोणतंही काम करायचं असेल तर मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्या मनात आलं तर लगेच ती गोष्ट मी करीत असतो. माझ्या मनात आलं, ध्यानात आलं, विचारात आलं, लगेच करीत असतो. मी त्या गोष्टीला टाईम लागत नाही. आज माझ्या मनात आलं म्हणून मी तुम्हाला दोन हजार सव्वीसच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे दोन हजार एकोणीसला चंदु चव्हाण फक्त नाव ऐकलं होतं आणि एक डिसिजन घेतलं. एक जवानावर खूप मोठा अत्याचार झाला, एक जवान वापस आला पाकिस्तानमधून, ते एक मनात हुरहुर येतो. मी तुम्हाला पहिले सांगितलं, मी डिसिजन घेणारा माणूस, मी कधी पण अवलंबून राहत नाही. म्हणून माझ्या रात्रीला रात्री त्या का रात्रीला ध्यानात आलं की आपल्याला ह्या जवानांच्या हेल्पसाठी जावं लागेल. मला याचं फक्त नाव माहीत होतं, याचं गाव काही माहीत नव्हतं. परंतु देवाच्या कृपेने धुळे या ठिकाणी बोरिवली ह्या गावी मी स्वतः प्रत्यक्षात इथून ट्रेनने चाळीसगावला गेलो, तिथून उतरलो. तिथून आमचे मित्र आबा गोरुड यांनी मला गायडन्स केलं. तिथून मी धुळेला गेलो. धुळेला गेल्यानंतर बोरिवली गावामध्ये चंदू चव्हाणच्या घरी गेलो. पहाटे चारला गेलो. गेल्यानंतर दिवाळीचा दिवस होता, त्यांना मी मिठाई दिली. मिठाई दिल्यानंतर त्यांचे आजोबा त्यांच्यावर मी गप्पा मारल्या. त्यावेळेस मामाने मी फुलना फुलाचे पाहून त्यांना दिवाळी मिठाई दिली. असा हा मी जनसेवक तुकाराम डफळ. सर्वप्रथम मी चंदू चव्हाणला व्हिजिट दिली, त्यांच्या दुःख वेदना सगळ्या ऐकल्या. ऐकल्यानंतर पुन्हा पुण्याला आलो. पुण्याला आल्यानंतर बऱ्याच संघटनांनी त्यांना हेल्प करण्यासाठी मी हे सांगितलं. तर त्याचप्रमाणे समस्त हिंदू आघाडीच्या गुरुवर्यांनी, त्या बापूसाहेब काळे, त्याचप्रमाणे आम्ही काही सैनिक संघटनांनी त्यांना मदत केली. आणि हे प्रकरण फक्त महाराष्ट्रात न ठेवता हे प्रकरण आम्ही आमच्या पद्धतीने समस्त हिंदू आघाडीच्या पद्धतीने आम्ही मनोहर पर्रीकरांत नेलं. आणि मनोहर पर्रीकर साहेबांनी त्या चंदू चव्हाणला राहिलेले एक वर्षाचं पेमेंट काढून देण्यात मदत केली. असे ते आमचे गुरुवर्य परमपिता मनोहर पर्रीकर साहेबांना मानाचा शालूट. त्यांनी त्या जवानासाठी खरोखरच आमची हाक ऐकली. अशा प्रकारे पुढे प्रवास होत गेला. त्यानंतर चंदूचं लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर प्रत्यक्षात आम्ही हॅरियर गाडी, आमचे मेजर गवारे, समस्त हिंदू आघाडीचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे आमची सैनिकी टीम त्याच्या लग्नाला गेली. अशा प्रकारे आम्ही छोटंसं त्याच्या लग्नाला पण जायचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे पंधरा दिवसाला, महिन्याला कंटिन्यू आम्ही त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलो. त्याला हमेशा पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह थिंकिंग सांगायचा प्रयत्न केला. अशा प्रकारे त्याच्या नेहमी विचारामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग भरायचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट, जिथं जिथं अडचण तिथे तिथं स्वतः पर्सनली मी त्याला भेटायचा प्रयत्न केला. आझाद मैदानाला मी स्वतः त्यांना भेटण्यासाठी गेलो. त्यांना काही सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या. पण म्हणतात ना, देवाच्या आले मना त्याला कोणी काही करेना, अशा प्रकारची गोष्ट घडली आणि तो बिचारानंतर घरी आला. पूर्ण सिस्टमविरुद्ध लढायचा त्याने खूप प्रयत्न केला. पण म्हणतात ना, देश करील, आर्मी करील, तर एक जवान काय करू शकतो? त्यामुळे काही कारणास्तव तो बिचारा घरी आला. घरी आल्यानंतर तो त्याला खूप यातना सहन झाल्या, त्या गोष्टी मी मानतो. परंतु तो सध्या अकॅडमी चालित आहे, तर त्या अकॅडमीतून तो दोन रुपये, चार रुपये, दहा रुपये कमवा आणि आपल्या फॅमिली मुलांकडे लक्ष द्यावे अशी मी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, सैनिक समाज पार्टीचा विजय असो, सामान्य जनतेचा विजय असो. जय हिंद.